श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, यावर्षी सहा फेब्रुवारी वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे औदुंबर पंचमी. मग औदुंबर पंचमी याबद्दल आपण थोडक्यात आध्यात्मिक महत्त्व आणि औदुंबर पंचमीची कथा सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. औदुंबर पंचमी, माघ कृष्ण पंचमी ही भगवान दत्तात्रेय आणि त्यांचे अवतार जसे की नरसिंह सरस्वती यांना समर्पित एक अत्यंत पवित्र तिथी आहे. या दिवशी औदुंबर वृक्षाची पूजा, प्रदक्षिणा आणि सेवा केल्याने दत्तप्रभूंचा आशीर्वाद मिळतो. सर्व मनोकामना पूर्ण होतात, सुख शांती लाभते, नैराश्य किंवा भूतप्रेत बाधा दूर होते. औदुंबर वृक्षाला साक्षात भगवान दत्तात्रेय यांचे निवासस्थान मानले जाते. गुरुचरित्रात या वृक्षाचे खूप महत्त्व आहे. तर बघा, आपण पाहणार आहोत औदुंबर पंचमी याबद्दलचं महात्म्य आणि कथा. साक्षात दत्त निवास असलेले पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन घेतल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतरीचे पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबर वृक्षाचा आपण महात्म्य बघूयात. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याचे फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्तनाने एकादशी आणि रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील दूर होतात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीनं फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने जर स्नान केले तर भागीरथी नदीत स्नान केल्याचं पुण्य मिळतं. औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतं. आता आपण कथा बघूया.
प्रभू विष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. आता हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य होता, ज्याला देव, दानव, मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर कोठेही मारू शकत नाही. अर्थात त्याचा मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवाकडून मिळालेला होता. पण याने तो फार उन्मत्त झाला आणि स्वतःला अजिंक्य मानत होता. त्याच्या मुलाचे नाव प्रल्हाद होते आणि तो विष्णुभक्त होता. सतत विष्णूंचे नामस्मरण करत असल्यामुळे हिरण्यकश्यपूने अनेकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने ते काही शक्य झाले नाही. अखेर कंटाळून हिरण्यकश्यपू प्रल्हादाला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे सांग. तेव्हा बालक म्हणाला की ते चराचरात सर्वत्र आहेत. त्यावर हिन हिरण्यकश्यपू म्हणे की मग या खांबात आहे का? तर बालक म्हणाला हो. हे ऐकताच संतापाच्या भरात हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोरात लात मारली. तेव्हा त्या खांबातून वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा अशा नृसिंह रूपात श्री विष्णू बाहेर पडले. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकश्यपूला महालाच्या उंबरट्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नृसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले आणि त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला. यावर देवी महालक्ष्मीने जवळच्याच औदुंबराची पिकलेले फळे आणून त्यात श्री नृसिंहांना आपले नखे खूप वासायला सांगितले. त्या औषधांचा परिणाम झाला व नृसिंहांच्या नखाचा दाह शांत झाला. याने उग्ररूप नरसिंह शांत झाल्यास तेव्हा विष्णुदेवी लक्ष्मीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की हे औदुंबर वृक्ष आपल्यावर सदैव फळे येतील, आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल आणि आपली पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या दर्शन मात्रतेने उग्रता शांत होईल. आपल्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. याच कारणामुळे औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात. आता देवीय वृक्ष औदुंबर. आता देवी वृक्षाबद्दल बोलूयात तर कडुनिंब, पिंपळ आणि वडाच्या त्रिवेणीबद्दल ऐकलेच असेल. हिंदू धर्मात हे तीन वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त आणखी एक देवी वृक्ष म्हणजे उंबराचे अर्थात औदुंबराचे झाड. पूजेचा ठराविक दिवस नसला तरी नवग्रहांमध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्राचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधित्व वृक्ष आहे.
या झाडाचे अनेक फायदे आहेत ज्याबद्दल सर्वसामान्यांना माहिती नाही. या झाडाची फळे, पाने, मुळे इत्यादींचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी तर होतोच, पण ग्रहामुळे होणारे अनेक दोष सुद्धा या झाडामुळे दूर होतात. तर बघा, अशा प्रकारे आपण व औदुंबर वृक्षाची महात्म्य कथा अगदी सविस्तर आपण जाणून घेतलेला आहे. साक्षात बघा कल्पवृक्ष म्हटलं जातं. दत्त नरसिंह संबंधात म्हणजे नरसिंह सरस्वती स्वामींनी औदुंबर वृक्षाखाली साधना केली आहे. त्यामुळे या स्थानाला दत्त संप्रदायात एक विशेष महत्त्व आहे. बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.